अरे यार, काय वाटतंय, किती कॉन्फिडन्स टेक परत होईल का ओके आलेलं वाटतंय?
त्यांच्या बोलण्यावरून तर हुकलेलं वाटतंय.
हुकलंय.
अरे यांना विचार ना, ए तुषार, यांना विचार ना, यांना ते बघायला होते.
जाऊ तिकडं पण.
ए, मला गॅरंटी.
काय रिटेक होईल म्हणून क- काय वाटतंय?
रिटेक नाही होणार इथं. गोळे आणि सरपंच, आणि जब गोळ्या और सरपंच का टेक होता है ना, तो एक ही बार होता है,
हम्म
यार.
समझा क्या काळू?
काय बोलता? बघू आपण बाकीचे पण काय म्हणतात,
नाही होते, समजा का बाळू.
हा.
बाकीचे काय म्हणतात बघू. बालू कोण आहे म्हणा
अरे तू ये, त्याच नाव विसरतोय तो. अरे काळू भी तू है, बाळू भी तू है.
नवीन. ओके ओके, चलो यांना विचारू कसा झालाय सीन. अगेन स्लाइंट मध्ये बसल्यात. ओके हा,
दिसत काय दिसतो का वर दिसतोय?
आत्ताचा सीन बघितला का तुम्ही?
बघितला ना.
काय वाटते, रिटेक होईल का परत ओके टेक होईल?
अरे क्लोज जाईल, क्लोज क्लोज जाईल,
चांगला झालाय, एखादा क्लोज जाईल.
क्लोज.
क्लोज वर क्लोज.
यायला सगळे एकाच मताचे एक. बघितलंय का पण तुम्ही सीन नक्की?
मग
का डिस्कशन चालू होतं पुढच्या सीनचं?
बघू नाही का काय आम्ही टाइम वेस्ट नाही करीत. क्लोज मारायचा.
निघायचं. निघायचं, चलो आगे.
अच्छा, काय पुढच्या सीनचं डिस्कशन चालू होतं काय?
हा. लगेच
आमचं
हा मग
अर्ध्या तासात एक सीन तयार होतोय आमचा.
आम्ही असं
डन आलाय. अरे तुमच्या सगळ्यांचे जे तर्क लावले होते ते सगळे फेल गेलेत.
मास्तर एक क्लोज, मास्तर एक क्लोज, मास्तर एक क्लोज घ्या.
बोले ना भाई है. कोणता?
कोणता असं ते बघा, राहिले काहीतरी.
<laughs> बलच बलच क्लोज घ्यायला लावतोय तो, त्याचा तर्क फेल गेला.
क्लोज घ्या, क्लोज घ्या, क्लोज घ्या. गोळ्या चालाय डायलॉग सरपंच बघा काय म्हणते. क्लोज घ्या.
उहुं. त्यांनी जो तर्क लावला होता तो फेल गेला.
दादा, आणा कॅमेरा इकडे, क्लोज घेऊया, बसा.
ये बघा तुषार, बघ, क्लोज घ्यायचाय.
विशाल
अरे यार काय
हॅलो हॅलो, बळजबरी.
म- म- मी म्हणला नाही घ्यायची. त्या बहिणी ब- बाय बायकोला बोलित आहे आणि म्हणतंय मी यावर केला, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, घेते.
आणि मी तर म्हणलं ना, मला नाही आवडली, नाही घ्यायची.
हा.
मला आता कोणा विश्वास ठेवून कोणा नको, काय कळाना झाले तरी बघू आता.
आला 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 क्लोज
आम्ही म्हटलं होणार आहे, क्लोज
हा
आला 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 क्लोज
घेणार आहे,
काय होणार होतं?
क्लोज
क्लोज.
क्लोज घेणार आहे.
तुम्ही सगळे म्हणले होते क्लोज, पण तिकडे म्हणले नाही ओके आलाय, आणि नंतर परत
क्लोज क्लोज.
पण पण ठरलं ना परत क्लोज घ्यायचा.
म्हणतात क्लोज घ्यायचा ठरलाय. आता मी कोणावर विश्वास ठेवू?
आमच्यावर
डिरेक्टरवर ठेवू का तुमच्यावरती ठेवू?
आमच्यावर आमच्यावर
विश्वास डिरेक्टरवर ठेव.
तुमच्यावरती ठेवू का?
आमच्यावर ठेव.
अय नाही नाही, आमचं काय म्हणते, विश्वास डिरेक्टरवर ठेव. प्रश्न आमचे विचारल्यात, उत्तर आम्ही देतोय.
हा, सिम्पल. बरोबर.
बरं ठीक आहे, तुम्ही माणसाल तसं.